पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच संत सावता- सुमन वधू वर मेळावा हनुमान मंदिर सभागृह, श्रीराम नगर इथे घेण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक योगेश संगीता हरिभाऊ पवार होते.
एक थोडस महिलांना विनंती आहे, थोडं आपण पुढे या, थोडं जागा कमी पडते बसायला, थोडं थोडं येऊन बसलं तरी बरोबर. खास आज कार्यक्रमाला वेळात वेळ देऊन तेवढा इको नको. मंत्री महोदय आज भरपूर व्यस्ततेत आहेत, पण त्यांची कमी आपल्याला भासू नये म्हणून खास सुपुत्र आलेले आहेत. एकदम जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी आलेले आहेत. माळी राऊत सर सगळे मला राऊत राऊत म्हणतायत, म्हणून मला इकडचं गजमल माळी मसियाचे अध्यक्ष आहेत आणि खास आजच्या कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती आहे. पण सर्वात म्हणजे दोन हजार एक पासून आम्ही ही पुस्तिका प्राध्यापक सखा गावणे मुंबई.
खास आजच्या कार्यक्रमाला सरांचं मुंबईहून आगमन झालेलं आहे.
देतात म्हणून ते पण खातात, पण आजची हिरोईन ते आमची.
आपल्या समाजाप्रती जास्तीत जास्त ही पुस्तिका पोहोचून जास्तीत जास्त वधूवरांना नवीन आयुष्य सुरू करण्यासाठी त्याचा लाभ व्हावा यासाठी या पुस्तिकेचं आता विमोचन झालेलं आहे असं मी म्हणते. आणि जोरदार एकदा टाळ्या झाल्या पाहिजे, कारण त्यातून अनेकांना लाभ होणार आहे याबद्दल मला तर नक्की खात्री आहे. धन्यवाद, धन्यवाद सगळ्या मान्यवरांचा.
अण्णा इकडे पहा.
पण त्यामध्ये ही गोष्ट घडवण्यामागे एवढ्या लोकांचा सपोर्ट आहे, हा खूप महत्त्वाचा आहे. कोणीतरी पुढाकार घेतल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही आणि एवढ्या गोष्टी होत नाही. बाहेर दरवाजाच्या बाहेर सुद्धा गर्दी आहे, एवढी आजची तुफान गर्दी झालेली आहे आणि याच्यामधून सुद्धा अनेकांचे लग्न पडण्याची संधी आहे. बऱ्याच
अतुल सावे साहेबांची कॅबिन, अतुल सावे साहेबांची कॅबिन आणि शेजारी शेजारी. मग मी डायरेक्ट अतुल काकाकडे जायचो, काका मला तारीख सांगा, मेळाव्याची कोणती तारीख ठेवायची? मग ते म्हणे हरिभाऊ मी थकलो, आता आहे ना तू अतुलला घेऊन जा. आणि अतुल सावे साहेब त्यावेळेस फक्त शहर अध्यक्ष होते बीजेपीचे. मग त्यांनी सांगितलं हे हरिभाऊ पवार हे आपल्या माळी समाजाचं काम करतात, इथून पुढे तू त्यांना मदत करायची. आणि त्या पंचवीस वर्षामध्ये भरपूर खासदार होऊन गेले औरंगाबादचे, आमदार होऊन गेले, पण माझे कार्यक्रमाचे अध्यक्ष अतुल सावे साहेब पहिल्यापासून आहे. आणि परमेश्वर कृपेने आता ते तीन वेळेस आमदार झाले, मंत्री झाले. आता मला अभिमान वाटतो का माझ्या कार्यक्रमाचे कॅबिनेट मंत्री प्रमुख पाहुणे म्हणून. मी त्यांना परवा फोन केला, अतुल भाऊ तुम्ही एक वाजता कार्यक्रमाला हजर राहणं आवश्यक आहे. हरी भाऊ यावेळेस मी येणार नाही, नांदेड मी पालकमंत्री आहे, तिथं सगळ्या कलेक्टर शासकीय मिटिंग लागलेली आहे, पण मी अजिंक्यला सांगतो, अजिंक्य तुमच्या कार्यक्रमाला येईल. आणि अजिंक्य भाऊ उद्योजक आहे मोठे, तर त्यांनी वेळात वेळ काढून ते आले. मी त्यांचा पंचवीस वर्षापासून अत्यंत ऋणी आहे. तसेच माझे दुसरे पाटीदार जे त्यांचे वडील चेतन भाऊ माळीचे वडील जयराम माळी, त्यांनी मला पहिल्यापासून सहकार्य केलं पुस्तक छापण्यासाठी. काही पैसे
या पुढे असेच थांबू द्या सगळे एकदा.
साक्षीजी दळेकर, संजीवनीजी माळी,
थांबा, असेच थांबा, या पुढे.
धडाधड परिचय द्यायचा आहे, त्याच्यामुळे परिचयामध्ये तुमचा व्यवस्थित बायोडेटा, तुमची परिवाराची माहिती, तुमची माहिती, तुमच्या आवडीनिवडी, अपेक्षित वधू वर करणं तुम्हाला काय अपेक्षा आहे त्या घेतले होते. रोहिणी सोनवणे, शेरकर, साक्षी शेरकर नसेल तर डॉक्टर पूजा देवीदास खरात आलेत का?
तीन जण कॅन्डिडेट मला एकाच वेळेस पाहिजे वरती म्हणजे पल्लवी पुरुषोत्तम भराड. कोण कोण आलेले आहे? फॉर्म तुम्हीच भरलेत ना? महिलांना विनंती आहे, थोडंसं एक एक लाईन थोडं समोर सरका, मागे बसायला पुरुषांना थोडी जागा कमी पडते, थोडंसं पुढे या आणि ऐकायला पण नीट येईल, म्हणजे तुम्हाला जे समोर बसतील त्यांना कॅन्डिडेट नीट बघता येईल.
हे अजिंक्य सावे साहेबांनी अजिंक्य सावे.
मी मंचावर सगळ्यांना सांगू इच्छिते, आपल्या सावे सरांचे सुपुत्र युवा उद्योजक अजिंक्यजी सावे आपल्या इथे उपस्थित झालेले आहेत. आजच्या कार्यक्रमाचे स्वागतोत्सुक म्हणून आपण त्यांना बोलवलेलं होतं. त्यांच्या
सावता आज पवार साहेबांच्या मार्ग मार्गदर्शनात आज जो वधूवर मेळावा परिचयाचा कार्यक्रम जो होतोय त्याला खूप मोठा प्रसि प्रतिसाद मिळालेला आहे. आणि जसं पवार साहेब खुद म्हटले की पंचवीस वर्ष कुठला कार्यक्रम एवढ्याच ताकदीने करणं हे सोपं नसते आणि खरोखर त्यांचं पूर्ण पवार पवार परिवाराचं खूप खूप अभिनंदन की त्यांनी एवढा मोठा कार्यक्रम आणि समाज एकत्रीकरणाचं एवढं मोठं विडा त्यांनी जो उचलला आहे तो याच पद्धतीने त्यांनी पुढे न्यावा आणि आम्ही डेफिनेटली त्यांच्यासोबत आहोत आणि आमच्याकडनं जे काय होऊ शकेल, आम्ही आमच्या परीने जे काय होऊ शकेल शंभर टक्के त्यांच्यासाठी. धन्यवाद.
सर, आता पवार साहेबांनी भाषणामध्ये उल्लेख केला, मोरे सर, सावे साहेब किंवा अतुल सावे साहेब यांनी सातत्यानं मदत केली. पंचवीस वर्ष झाले ते हे सा- युवा आयोजित करतात, तर कसं बघ बघता तुम्ही
ते नक्की अभिमान वाटतो आणि खरोखर शिकण्यासारखं आहे आणि आम्हाला पण हेच संस्कार मिळालेले आहेत की माणसं जेवढे जोडू शकतात तेवढे जोडा आणि समाजाला पुढे न्या. तर सामाजिक कार्यात नक्की आमचा जो काही वाटा आम्ही देऊ शकतो तो आम्ही द्यायचा प्रयत्न.
या निमित्ताने समाज बांधवांना काय आवाहन करणार?
समाज बांधवांना हेच आवाहन करील की जास्तीत जास्त फक्त समाज म्हणून नाही तर सोसायटी म्हणून आपण जास्तीत जास्त सोसायटीसाठी काय कॉन्ट्रीब्यूट करू शकतो, सोसायटीला काय देऊ शकतो, देशाच्या अर्थव्यवस्थेला काय देऊ शकतो, ह्याच्यात आपण लक्ष दिलं पाहिजे आणि प्रगतीकडे जास्तीत जास्त कल असला पाहिजे.
चालेल, धन्यवाद सर.
हरिभाऊ पवार आणि संगीताताई पवार यांनी जे पंचवीस वर्षापासून हा कार्यक्रम सातत्याने वधूवर मेळावा करत आलेले आहे, रौप्य महोत्सवी वर्ष आहे, त्यांना त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. आणि त्यांचं मी खरं तर
ज्यांनी परिचय दिला आता थोड्या वेळापूर्वी.
त्यांचं तर खरं समाजातर्फे मी आभार व्यक्त करेल की ते एवढं मोठं कार्य, आम्ही जी काही मदत करतो ते आम्हाला समाजाला काही देणं लागतं, फुल नाही फुलाची पाकळी करतो, पण ते फार मोठं कार्य करतात, याबद्दल त्यांचे धन्यवाद आणि आभार.
समाज बांधवांना काय आव्हान?
समाज बांधवांना मी एकच, हे जे काही नवीन वधू उपवर आहेत, मुलं आणि मुली, त्यांनी व्यवसायाकडे वळावं, त्यांनी उद्योजकतेकडे वळावं, एवढं मी त्यांना आव्हान करेल. नोकरीच्या मागे न लागता नोकरी देणारे बनावे, एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो त्यांच्याकडे.
सर, विवाह जुळण्यासाठी एक अडचण म्हणजे अपेक्षा वधू आणि वरांच्या. मला हे एवढं शिक्षण पाहिजे, नोकरी पाहिजे, अपेक्षा खूप वाढल्या, तर त्यांना काय मेसेज?
अपेक्षा खूप वाढलेल्या आहे.
नाही, शिक्षण असलं पाहिजे हे जरी खरं असलं आणि अपेक्षा जरी वाढल्या, पण त्यांचं कर्तृत्व पाहिलं गेलं पाहिजे मुलांचं, मुलींचं, त्यांच्यावरचे संस्कार पाहिले गेले पाहिजे, एवढंच मी म्हणेल. ठीक आहे, शिक्षण असलं पाहिजे हे तर आपल्याला मान्यच आहे, शिक्षण असू नये असं नाही.
नाही, नोकरी किंवा शिक्षण ॲडजस्टमेंट करायला मला जरा
नाही, एकदा त्यांनी जर ठरवलं की मला व्यवसायामध्ये पडला पडायचं आहे, तर त्यांना ॲडजस्टमेंट करायची त्यांना ऑटोमॅटिक सवय लागेल आणि ते पुढे जातील शंभर टक्के.
धन्यवाद.
आंबेडकर.